तर हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे me and my family. चला तर शुभ सकाळ सर्वांना. तर मुले गेलेली आहेत शाळेला, त्यांचे एक्झाम्स चालू झालेले आहेत. चला तर आता एकदम फ्री आहे, आता मी माझं काम मी करून घेते. तर सकाळी सकाळी छानपैकी असं रांगोळी घातलेली आहे, अंगण पण स्वच्छ झालेलं आहे. तर राहिलेली आहेत कामे, तर पूर्ण किचन आवरायचं आहे मला. हे बघा, तर आज मी नाश्त्यासाठी बनवले होते मुलांसाठी छोले आणि पुरी. तर मुले नाश्ता करून गेलेत आणि बघा किचनची अवस्था कशी झालेली आहे. तर आता हे मला पूर्ण क्लीन करून घ्यायचं आहे. भांडे पण आहेत थोडेसे, आता ते पण घासून घेते. चला तर आता झाडू मारून घेते. अंगण तर साफ झालेलं आहे, आता झाडू मारून घेते घराला छान आणि पसारा पूर्ण आवरून घेते. बघा सकाळी सकाळी मुलांनी रूम कसा केलेला आहे, पूर्ण बुक्स. आता हे पूर्ण मला आवरून घ्यायचं आहे. बुक्स वगैरे पूर्ण मी सेल्फमध्ये ठेवून दिलेत. आता झाडू मारून घेते.
वंश
झालेलं आहे क्लीन.
वीडियो में चर्चा कर रहा हूँ। बुद्ध वंश में 25 बुद्धों की।
तर झाडू वगैरे पूर्ण झालेलं आहे. आता ब्रश करून नाश्ता करून घेते. तर इथे घेतलेले आहे पुरी आणि छोले केले होते मी, जे आपले काबुली चना असतात ना, तेच बनवले होते मुलांच्या आवडीचे. तर आज याचा नाश्ता आता आम्ही करून घेतो. बघा इथे किचन माझं झालेलं आहे क्लीन. तर आता घासायचे आहेत भांडे. तर त्याच्या अगोदर हे मी डाळ भिजत घातल्या होत्या, हरभऱ्याची डाळ एक पाव किलो आणि मुगाची डाळ पाव किलो. तर याचे मी सांगडे बनवणार आहे, म्हणजे ते डाळीचे हे असतात बोरवड्या म्हणतात, ते बनवणार आहे फक्त दोन डाळीपासून, हरभऱ्याची डाळ आणि मुगाची डाळ. तर इथे हे मी एक 6 तास भिजवून घेतलेले आहेत, म्हणजे रात्रीच भिजत घातल्या होत्या. तर त्याचं पाणी पूर्ण छान निथळून घ्यायचं आहे. चला आता हे मिक्सरला वाटून घेते.
तर इथे मी हरभऱ्याची डाळ मिक्सरला बारीक करून घेत आहे. जास्त बारीकही करायची नाही आणि जास्त जाडही नाही करायची, तर मीडियम अशी ठेवायची आहे. तर छानपैकी मी हे दोन्हीही डाळी थोडंसं पाणी घालून वाटून घेणार आहे, कारण का तर पाणी याचं आपण काढलेलं आहे तर ते वाटायला थोडंसं कठीण जातं.
खूप कोरडं वाटत आहे, त्याच्यासाठी 2 चम्मच मी पाणी घालत आहे.
तर बघा हे छानपैकी अशी पेस्ट मी केलेली आहे. तर अशी रवाळ पेस्टच दिसली पाहिजे, तसंच आपल्याला दोन्हीही डाळी वाटून घ्यायच्या आहेत. तर ह्या बघा दोन्ही डाळी मी छान वाटून घेतल्या आहे. आता एका भांड्यामध्ये दोन्हीही डाळी काढून घेतल्या आहेत. याच्यानंतर आपल्याला याच्यामध्ये सुके मसाले घालायचे. तर तुम्हीही हे सांडगे करून बघा, खूप छान लागतात. पण इकडे विदर्भात याला बोरवड्या पण म्हणतात. तर हे खूप छान लागतात, एकदम मटणासारखी टेस्ट येते बनवल्याच्या नंतर. आणि ही वाळवणाची रेसिपी केव्हाही आपल्याकडे तरकारी वगैरे काहीही भाजीपाला नसेल तर भाजी बनवण्यासाठी एक वाळवणाची ही रेसिपी आपल्याला खूप छान आणि उपयोगी पडणारी आहे. तर हे छानपैकी मी दोन्हीही डाळी मिक्स करून घेत आहे, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे बघा. तर एकदम बरोबर असं बॅटर झालेलं आहे छानपैकी. पातळ नाही बनवायचं, पाणी घालायचं नाही जास्त, आवश्यक वाटेल तरच 1-2 चमचे घालायचं पाणी वाटताना, म्हणजे थोडीशी डाळ महीन झाली पाहिजे त्याच्यासाठी. तर इथे पूर्ण मी छान मिक्स करून घेतलं आहे. तर चला आता इथे सुके मसाले घालते. तर इथे मी खलबत्त्यामध्ये घेतलेला आहे ओवा 1 चमचा आणि 1 चमचा जिरे. तर हे दोन्ही डाळी अर्धा किलो आहेत, त्याप्रमाणेच मी 1-1 चम्मच घेतलेला आहे. तर ते पण छान आपल्याला बारीक वाटून घ्यायचं आहे. बारीक म्हणजे जास्त बारीकही नाही, आबडधोबडच ठेवायचं. तर मी इथे खलबत्त्यामध्ये वाटत आहे, तुम्ही मिक्सरमध्ये पण थोडंसं बारीक करून घेऊ शकता. तर कारण का तर खलबत्त्यात वाटल्याच्या नंतर टेस्ट खूप छान येते, त्याच्यासाठी मी खलबत्त्यातच वाटत आहे. तर हे एकदम व्यवस्थित मी वाटून घेणार आहे. तर ओवा आणि जिरेची टेस्ट पण खूप छान येते सांडग्याला. तर बघा पेस्ट एकदम बारीक नाही केलेली मी, रवाळच आहे. चला तर आता हे काढून आपण डाळीमध्ये टाकून देऊया. तर 1 चमचा जिरे आणि 1 चमचा ओवाच मी यूज केला आहे. तर हे पूर्ण काढून घेते आणि 1-2 गड्डे लसणाचे ते पण मग वाटून घ्यायचे आहे.
त्याची पेस्ट पण बारीक करायची आहे लसणाची, टेस्ट खूप छान लागते त्याच्यासाठी. तर इथे लसण मी सोलून घेतलेला आहे. लसणाची पेस्ट वगैरे घालायची नाही, कारण अद्रक राहते त्याच्यामध्ये, त्याचा वास येतो. तर इथे लसण आपला ताजा सोलूनच घालायचा. तर इथे मी 25 ते 30 पाकळ्या लसणाच्या छान सोलून घेतलेल्या आहे आणि तेही खलबत्त्यामध्ये छान बारीक करून घेत आहे. पेस्ट छान बारीक करायची, जास्त अबोधबोध ठेवायचं नाही आहे. लसण टाकल्यामुळे पण टेस्ट खूप छान येते आपल्या वड्यांना, म्हणजे बोरवड्यांना. तर इथे चवीपुरतं मी मीठ घातलेलं आहे, 1.5 चमचा मीठ घातलेलं आहे, जास्त पण नाही. आणि 1 चमचा लाल तिखट घातला आहे ना, अर्धा चमचा हळद घातलेली आहे. तर हे सुके मसाले वापरलेले आहेत मी. आणि हे छानपैकी आपल्याला या मिश्रणामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. जे डाळी आपण वाटलेले आहे त्याच्यामध्ये व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे आणि एकदम फ्लफी होतं हे पीठ पण आपण दळलेलं. तर हे छानपैकी मी मिक्स करून घेत आहे. चला आता हे मिक्स झाल्याच्यानंतर आता आपण प्लास्टिकच्या कवरवरती वड्या घालून घेऊया. चला तर आता सांडगे घालून घेते. तर मी इथे घेतलेली आहे पॉलिथिन. जर तुमच्याकडे पॉलिथिन नसेल तरीही चालेल, तुम्ही एखाद्या आपल्या जेवण करण्याच्या मोठ्या प्लेटमध्ये थोडंसं तेल लावून पण हे सांडगे घालून घेऊ शकता. आणि जर तुमच्याकडं प्लास्टिक कवर जर असेल तर तुम्ही प्लास्टिक कवरवरही घालून घेऊ शकता, कारण का तर खूप लवकर वाळल्या जातात हे, याला जास्त वेळ लागत नाही आणि खूप छान पण होतात. तर बघा या पद्धतीने मी जशी घालत आहे ना छोटे छोटे डॉट्स करून तसेच घालायचे आहेत अशा पद्धतीने, जास्त मोठे करायचे नाही, कारण का लवकर वाळल्या जात नाहीत. जर छोटे छोटे डॉट्स असेल ना तर खूप लवकर वाळल्या जातात. तर तुम्हीही अशीच पद्धतीने करून बघा सांडगे. आणि याला विदर्भ स्टाईलमध्ये बोरवड्यासुद्धा म्हणतात. आणि याची भाजी खूप छान होते, एकदम मटणासारखी मसाला लावून जर भाजी केली ना तर खूप टेस्टी होते. जेव्हा आपल्याकडे घाई गडबडीमध्ये किंवा तरकारी वगैरे काहीही अवेलेबल नसेल तर याची भाजी तुम्ही झटकीपट करू शकता, एवढी छान ही भाजी होते. तर बघा हे डॉट्स डॉट्स मी टाकून घेत आहे. तर मी एकटी आहे म्हणूनच फक्त अर्धा किलोचे केले, तर भरपूर प्रमाणात जास्त करतात बाह्या, जसं की 2 किलो 3 किलोचे पण घालतात. दोघी तिघी जणी असेल तर खूप लवकर होतात घालण्यासाठी. तर मी एकटी आहे म्हणूनच मी थोडे कमी कमीच करत आहे वाळवणाच्या रेसिप्या.
तर तुम्हाला वाळवणाच्या रेसिप्या कशा वाटतात तेही कमेंट्समध्ये मला नक्की सांगा. तर इथे बघा छान मी हे घालून घेत आहे छोटे छोटे. आणि ज्यांना खूप सवय असते ना करण्याची त्यांचे खूप फास्ट हात असतो, एकदम स्पीडनं बनवतात त्यांनी पण इतके छान बनवतात ना छोटे छोटे डॉट्स मस्त. तर मला तेवढी सवय नाही आहे, तर खूप मला उशीर झाला घालण्यासाठी. तर हळूहळूवारपणे मी तोडण्याचा वगैरे प्रयत्न करत होते, तर छानपैकी जमलेलंच आहे, एकदम छान बघू शकता तुम्ही. आणि मस्त लवकरात लवकर आणि कडकडीत उन्हामध्ये जर घातलं ना तर एका दिवसामध्ये आपले सांडगे तयार होतात. चला तर बघत राहा रेसिपी आणि कमेंट्स नक्की करा कशी वाटतात तुम्हाला माझ्या रेसिप्या, माझे व्लॉग्स, तेही कमेंट्समध्ये नक्की सांगा. चला तर आता हे सांडगे मी पूर्ण त्या पॉलिथिनवर घालून घेणार आहे. तर थोडंसं मिश्रण उरलं होतं तेही मी चाळणीमध्ये थोडंसं बाजूला घालून घेतलं होतं. तर इथे बघा एकदम छान चालू आहे घालणं. जर तुम्हाला हाताने घालता येत नसेल तर तुम्ही एखादी मिठाची पॉलिथिन घेऊनसुद्धा डॉट्स घालू शकता.
तर पूर्ण झालेले आहेत घालून आणि थोडंसं उरलेलं चाळणीमध्ये घातले, कारण लवकर हडकल्या जातं त्याच्यासाठी. तर हे घालायला मला उशीर झाला, त्याच्यासाठी आता हे फॅनखालीच मी वाळवून घेणार आहे आणि उद्या मग नंतर उन्हाला ठेवूया. तोपर्यंत रात्रभर छानपैकी
फॅनखाली ठेवून देते रात्रभर वाऱ्याला. तर बघा इथे सांडगे आपले तयार झालेले आहेत, म्हणजेच बोरवड्या. कलर पण किती सुंदर आलेला आहे आणि दिसायला पण खूप छान दिसत आहे. तर याची भाजी पण खूप छान टेस्टी एकदम मटणासारखी लागते. तुम्हीही करून बघा आणि सांगा कमेंट्समध्ये.
चला तर संध्याकाळचं पण स्वयंपाक जेवण वगैरे पूर्ण झालेलं आहे. किचन वाटा साफ झाला आहे, भांडेसुद्धा झालेले आहेत. तर आता आहे झोपण्याची वेळ, 10 वाजायले. तर व्हिडिओ इथंच थांबवते. भेटूया आणखी एका नवीन अशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.